राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. नव्यानं स्थापन झालेल्या भाजपच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीए सरकार 2024-25 या आर्थिक वर्षाचा संपूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. हा अर्थसंकल्प जुलै महिन्यातील तिसऱ्या आठवड्यात सादर होण्याची शक्यता आहे. या अर्थसंकल्पामध्ये येत्या काळात करदात्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. सध्याची Income Tax संरचना तर्कसंगत करण्यासाठी Income Tax दरात कपात होण्याची शक्यता आहे. घटत्या खपाच्या समस्येला तोंड देत असलेल्या भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सरकार आगामी अर्थसंकल्पात इन्कम टॅक्सबाबत मोठी घोषणा करू शकतं. सरकारमधील धोरणकर्ते सध्याची कर संरचना आणखी तर्कसंगत करण्याच्या मताचे आहेत. यासाठी कमी उत्पन्न असलेल्या टॅक्स पेयर्सना अधिक सूट दिली जाऊ शकते. नव्यानं स्थापन झालेल्या भाजपच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार 2024-25 या आर्थिक वर्षाचा संपूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. हा अर्थसंकल्प जुलै महिन्यातील तिसऱ्या आठवड्यात सादर होण्याची शक्यता आहे. दोन सरकारी अधिकाऱ्यांनी याबाबत सांगितले की सरकार वित्तीय एकत्रीकरणावर लक्ष केंद्रित करत असल्यानं कमी उत्पन्न मिळवणाऱ्यासाठी Income Tax दर कमी केला जाऊ शकतो आणि अत्याधुनिक कल्याणकारी खर्चाला प्राधान्य दिलं जाऊ शकतं. अधिकाऱ्यांनी सांगितले की डिस्पोजेबल उत्पन्न वाढवण्यासाठी Income Tax कमी करणं हा अधिक प्रभावी उपाय असू शकतो. त्यामुळे खर्च वाढेल आणि आर्थिक घडामोडीही वाढतील. लोकांच्या हातात जास्त पैसे असतील तर खर्च वाढेल आणि प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर महसूल वाढेल. त्यामुळे Income Tax दरात कपात केल्यानं महसुलात घट झाली तरी त्याचा परिणाम सकारात्मक असेल. एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार सध्याचा Income Tax रचनेचा आढावा घेतल्यावर सध्याची रचना तर्कसंगत नसल्याचं समोर आलंय. यामध्ये किरकोळ उत्पन्नावरील करवाढ खूपच जास्त आहे. नवीन टॅक्स रेजिममध्ये 5 टक्क्यांचा पहिला स्लॅब 3 लाख रुपयांच्या उत्पन्नापासून सुरू होतो. जेव्हा उत्पन्न 15 लाख रुपयांपर्यंत पोहोचतं तेव्हा मार्जिनल टॅक्स रेट 5 टक्क्यांवरून 30 टक्क्यांपर्यंत वाढतो. म्हणजे Income Tax rate 6 पटीनं वाढतो. वाढीचा हा रेट खूप जास्त आहे. एका अधिकाऱ्याने सांगितलं की मागणी पुन्हा निर्माण करण्यासाठी विक्रीला चालना देणं महत्त्वाचं आहे. असं करणं गुंतवणुकीचं चक्र पुन्हा सुरू करण्याच्या तसंच महत्त्वाचं म्हणजे ग्राहक केंद्रित क्षेत्रांमध्ये खाजगी भांडवली खर्च पुन्हा वाढण्याच्या प्रक्रियेत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्यामुळे जीएसटी संकलनही वाढू शकते. आणखीन एक अधिकारी म्हणाला, अशा प्रकारे आयकर तर्कसंगत करून आपण वापर अनलॉक करू शकू. डिस्पोजेबल इन्कम जास्त असेल तर वापर, आर्थिक उलाढाल आणि जीएसटी संकलन देखील जास्त असेल. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.